सध्या सोशल मीडियाची क्रेज तरुणांमध्ये वाढत आहे. तरुण वर्ग सोशल मीडियावर रील्स बनवून प्रसिद्धी मिळवत आहे. तरुण वर्गापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच हा आवडीचा छंद आता झाला आहे. बऱ्याच वेळा या स्टंट्समुळे अनेक व्यक्तींचे जीवही गेले आहेत. असाच एक प्रकार अलिबागमधून समोर आला आहे. अलिबागजवळील माणगाव येथील कुंभे येथे पर्यटनासाठी गेलेल्या 27 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अन्वी कामदार असं दरीत पडून मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव आहे. अन्वी तिच्या काही सहकाऱ्यांसोबत मुंबईहून माणगावमधील कुंभे येथे पर्यटनासाठी आलेली होती. मात्र दरीच्या एका कड्यावर रील बनवत असताना अन्वीचा तोल गेला आणि तब्बल 300 फूट दरीत ती कोसळली. दरम्यान अन्वीच्या सहकाऱ्यांनी ही माहिती तात्काळ माणगाव पोलिसांना दिली. सर्व माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि स्थानिक बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र दरी अतिशय खोल असल्यामुळे बचाव कार्यात अनेक अडचणी येत होत्या. बचाव कार्यास मदत करण्यासाठी पोलिसांनी कोलाड तसेच माणगावशिवाय महाड येथून अधिकचे प्रशिक्षित बचाव पथकास बोलावलं आहे.